एक डोळा काय ग आई? तर सांगते बाळा, आई माहित नाही तू ही चिठ्ठी वाचत पण असशील की नाही, पण अरे आई खा बाळा, एवढं तरी नीट लक्ष देऊन आई. त्यावेळेस त्या मुलगा वाचत गेला तर त्यामध्ये आईने लिहिलं होतं की अरे बाळा, लहानपणी तुझे वडील आणि तुम्ही जात असताना तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुझे वडील नाही ना वाचू शकले, पण तुझा मात्र एक डोळा गेला आणि तू एका डोळ्याचा झाला. पण त्यावेळेस मला दोन्ही डोळे होते, पण तू एका डोळ्याचा राहू नाही का? तर तुझं इथून पुढचं सगळं आयुष्य राहिलं होतं रे, तुला शिकायचं होतं, पायावरती उभा राहून मोठं व्हायचं होतं, म्हणून मी माझ्या डोळ्याची पर्वा न करता, माझ्या जीवाची पर्वा न करता, माझ्या आयुष्याची पर्वा न करता तो डोळा माझा तुला दिला रे, म्हणून मी एका डोळ्याची झालो. ऐशी आईची जात असते हो. म्हणजे ती आई आपल्या बाळासाठी आपल्याला झालेला कष्ट सर्व विसरते, आपला देह सुद्धा आपल्या बाळासाठी विसरते, ती आई असते. हे तुकाराम महाराज अभंगाच्या द्वितीय.